नमस्कार, मी शोभा वागळे मुंबईहून. आजच्या gajhal pravinya parivarच्या मासिक उपक्रमामध्ये मी माझी gajhal सादर करते. gajhal देवप्रिया वृत्तातली असून शीर्षक आहे आता तरी. मतला बघा. सत्य सारे या जगाला दाखवा आता तरी, सत्य सारे या जगाला दाखवा आता तरी, अंधश्रद्धेचा बहाणा संपवा आता तरी, अंधश्रद्धेचा बहाणा संपवा आता तरी. पुढचा शेर. भाबळ्या लोकांस येथे फसवती भोंदू कुणी, भाबळ्या लोकांस येथे फसवती भोंदू कुणी, खेळ असल्या दांभिकाचा थांबवा आता तरी, खेळ असल्या दांभिकाचा थांबवा आता तरी. पुढचा शेर. माणसांना वृक्षवेली लाभलेली देणगी, माणसांना वृक्षवेली लाभलेली देणगी, शुद्ध वारा वृक्षवेली वाचवा आता तरी, शुद्ध वारा वृक्षवेली वाचवा आता तरी. पुढचा शेर. मात्र पाणी प्रश्नजाचक फार मोठा वाटतो, मात्र पाणी प्रश्नजाचक फार मोठा वाटतो, रान हिरवे वृक्षवेली वाढवा आता तरी, रान हिरवे वृक्षवेली वाढवा आता तरी. पुढचा शेर. लेकराला पाळणाघर बापही वृद्धाश्रमी, लेकराला पाळणाघर बापही वृद्धाश्रमी, भावनाशी खेळण्याचे थोपवा आता तरी, भावनाशी खेळण्याचे थोपवा आता तरी. पुढचा शेर. बायकांना विकृताचा जाच होतो सारखा, बायकांना विकृतांचा जाच होतो सारखा, जन्मठेपच्या सजेला राबवा आता तरी, जन्मठेपच्या सजेला राबवा आता तरी. शेवटचा शेर. बेईमानी दावणीला बांधता का वारसा, बेईमानी दावणीला बांधता का वारसा, स्वाभिमानी लेखणीला जागवा आता तरी, स्वाभिमानी लेखणीला जागवा आता तरी, सत्य सारे या जगाला दाखवा आता तरी, अंधश्रद्धेचा बहाणा संपवा आता तरी. धन्यवाद.